हे सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सगळं शुभ संध्याकाळ. सायंकाळची वेळ म्हणजे जवळपास सात वाजत आलेले असतील. आमचा चाललाय स्वयंपाक. मग अशी गेलं सरपण आणायला. सरपणाचं वज सरपणाचं वजन आणलं हो का, मोठं एकदम इकडून दिसन असं.
रोज आणलं की वाळलं वाळलं
हां,
मस्तपैकी जळतं.
लय दूर होत नाही. आणि सगळं सामान काढले. वडला वाटाण्याची भाजी करायची.
कुठलं
आणलं होतं पावशेर. किती आणलेला ते?
अर्धा किलो पण बापाला टाकला होता त्या दिवशी.
हा, भाताला ही त्या दिवशी टाकून खाऊन उलिसा राहिला, पण म्हणलं चला
अन्नाला लागते पातळ भाजी.
म्हणून थोडंसं वाटाणा करायचं आहे. सगळं काढून ठेवले. आता हे बारीक करायचं राहिले.
झालं का?
कांदा आणि टोमॅटो बारीक करायचे. हे केले बारीक.
तेवढंच राहिले का?
हे ह्याच्यात शेंगदाण्याचं कुटाणं, कोथिंबीर केली. चला थोडंसं पाठीमागच्या कॅमेरानं दाखवते. ते बारीक करायचं राहिले. कांदा आणि टोमॅटोची गिरवी तर टाकली बाबा.
टाकलं टाकलं मस्तपैकी लागतं ना.
हम्म
होतो त्रास पण कसं असतं, मस्त छान होतं त्या होता भाजी गट मिळून येते.
हम्म
त्याच्यामुळे काय करावं लागतं, सगळंच टाका. आणि थोडा त्रास का व्हायना पण नीट करायची. आणि पोरं यादाळा भरपूर जेवते ती. सकाळचं शाळेच्या ओढीने नाही ती खात, पण यादाळा काय करतात मग पोटभर जेवते ती. मग अन्नासाठी पातळ आणि बापूसाठी करावं लागतं.
बापूला पण लागतं हो पातळ भाजी.
हम्म कशाचं आपण बाया माणसाच्याच हातात असतं. नीटनेटकं बाया माणसाने केलं तर जेवते ती पोरं गडी माणसं नीटनेटकी. नाही तर कसलं बी केलं आबाड दोबाड वर थोबाड म्हणलं की पोरांचं पोट भराय नको, गड्यांचं भराय नको, आपलं भराय नको. बायांचं काही नाही ती ती नाही ती खात राहतं, पण गड्या माणूस एकदा जेवतं आणि त्यांचं काय खायचं आपलं काहीतरी दिसेल तेवढं करायचं.
हम्म काय
त्याच्यामुळं थोडा त्रास झाला तरी बरं, पण आपलं नीटनेटकं करीत राहायचं. भाकरीन कालवणच पण एवढं व्यवस्थित तीच करायचं, पण तीच चांगलं करायचं. त्यांनीच पोट भरतं, दुसरं कशानेच भरत नाही.
भाकरीच भाकरी कालवणच रोज लागतंय तर काय आहे आता.
हम्म दुसरं कशाने पोट बी भरत नाही आणि जमत बी नाही. झाला का असं गिरवी थोडं तेल सुटून द्यायचं वाटणाला.
आलं की सुटलं की त्याला मस्त.
हम्म सगळं तेल होतं परत ना वाटणाचं.
हम्म
पण झालं तेल झालं तर वाटाणा टाकायचं, असं वाला वाटाणा छानपैकी.
झाला वाला वाटाणा आता टाकला ह्यात.
हम्म
शेंगदाण्याचा कूट उकळी आल्यावर टाकायचं,
हम्म आताच नाही, शेंगदाणा थोडं उशिरा टाकायचं.
आताच नाही टाकायचं. हम्म. थोडं आता
अशापैकी आमची वाटाण्याची वल्ल्या वाटाण्याची भाजी झाली चुलीवर मस्तपैकी गरमागरम. तुम्ही कशी करता सांगा.
चुलीवरच बरी वाटते.
गार लागत नाही ना?
हम्म.
आणि आता काय आठ दिवसात सरपण आणले भेट नाही हो का.
<laughs>
आठ दिवस कसं वापरलं तरी संपत नाही होय आता.
त्याला मनाव घेतलं की गडीतच सरपा, फक्त मनाव घेतलं पाहिजे.
हम्म की वजच आणायचंय आज.
हा, ते ध्यानात जर आलं ना ते मग काही हो, ते वजच येणार, फक्त ते ध्यानात आलं पाहिजे.
<laughs> ये खाली, झालाय तुझा पण टायमिंग. ये
हा, ही बसली की तिची तर दहा पिलं आहेत, आता तिचं काय सो सोपच नाही.
तिला भाकरी टाकायची आत्या.
सकाळी
आता खायची वय आणि आणि ताजी भाकर. अगं तुझं लय स्वांग झालंय, सकाळी ताजी संध्याकाळी ताजी, आता काय सांगू. तिकडे ही गाय बसले, दुसरी दोन गायबच झाली. ही पिलं सोडून इकडं बसली एकटी जेवण भाकरीसाठी.
बस का ग भाजी?
हो हो चला, मला धार काढायला जायचंय.
होय ग, इकडे ये बरं.
हा हो बास झाली.
आणि आमचं कसं असतं, ती विचारते मला, मी विचारते तिला,
चल बाय, मी येते धार काढून आता, चला.
दोघी एकामेकीला विचार. तिने म्हणायचं एवढं असं करू का हो?
हम्म
आणि मी म्हणायचं रेसमा असं करू का ग. म्हणजे आम्ही एकामेकीला सारखी दोघी विचारित राहतो.
मग नाही चलू दे आता तुमचं, मी येते धार काढून तर.
काय आहे? हो, अं, बस ना.
हम्म
हा.
कशाला धिंगाणा चालला?
आ
झाला का तुझा अभ्यास? कसलं काढते अक्षर?
ग्रह पडली ती ग बाई.
अक्षर चांगलं काढा ज्ञानेश्वरी. जितकं अक्षर सुंदर वळणदार असेल ना तितकं भारी असतं. अक्षराला पण मार्क असतात ज्ञानेश्वरी.
माहिती बाई मला हो.
हा नो, तुझा अभ्यास करा ठेवून काय म्हणले ते दे ठेवून लॅपटॉप माऊस, चल
प्रत्येक गृहपाठाला दहा पैकी दहा इथं. मॅडमनी सोमवार दाखवायला लावलं.
दाखवाय सांगितलंय.
नाही पोरे, इंग्लिशचा गृहपाठ दाखवायचा आहे आणि सगळं मंगळ मंडेला.
गृहपाठ चालवलाय वय, गृहपाठ लिहिती. बर वर का करा अभ्यास. चिवूचं दप्तर इथंच आहे या, चिवूचं चाललंय तिकडं. हा
आई किंवा ती मम्मी दरवाजा लावून तुझ्या बाहेर.
मी चालली आज बाहेर, मला जायचंय धार काढाय.
ती लगेच आणि मला हाक मारेल.
हम्म असू द्या. संध्याकाळचं काय चकाचकाच करते घरात आता. आणि बाहेरचं वातावरण असं झालंय हो का मस्त. चांदण्यावर पण चमकतं चकाचका. सकाळ धरून आज थंडी वाजते, आबाळ आलेला आहे. आणि आता चांदण्या पडल्या तर संध्याकाळच्या निर्बळचं पार जर्किंग सुद्धा अंगातनं काढू वाटा नाही. लाईट कमी पडली अण्णा, लाईट कमी लागली, गाडी काढ चार्जिंगची, चल काढून ठेव आता.